आदिवासी मित्रबंधू आणि भगिनींनो, खरोखरच विशेष मला त्यांचं तर अध्ययन अध्यापन खूप मित्रांनो छान होतं, परंतु ह्या कुलाचं वैशिष्ट्य असं वाटलं की आमची सर्व भगिनी किंवा सर्व भाऊ खूप मला असं म्हणजे फुल एन्जॉय केला त्यांनी.
व्हिडिओ करायचा. चालतो.
आणि खरोखरच ह्या पुस्तकाच्या बाबतीत आम्ही आता चर्चा केली की ज्यांनी खरोखरी पुस्तक पाहिले किंवा मी तर पाहिलं नाही, ह्यांचं फक्त ऐकूनच घेतलंय सगळं.
फाडलं ते पुस्तक एवढा अभ्यास करतो.
नाही, परंतु या तिघांनी विशेष करून शेख सरच्या बाबतीत मी ऐकून होतो की शेख सर आमच्या शाळेवर आले होते एकदा, तर खरोखरच क्वालिटी डझंट कॉम्प्रोमाइज, त्यांच्यात खूप छान क्वालिटी आहे शब्दफेक करण्याची. आणि विशेषतः त्यांचं कधी लक्षात घ्या, कधी तर मित्रांनो अभ्यास असल्याशिवाय, खूप वाचन असल्याशिवाय छान पद्धतीनं आपल्याला त्याला सांगता येत नाही. तर खूप छान. आणि पूर्णाळे सर माझ्या केंद्रात होती पहिल्यापासून, आजही ती खूप विज्ञान असेल, इंग्रजी असेल, तर विविध ह्याच्यामध्ये ते खूप छान पद्धतीनं स्वतःही वाचन करतात, इतरांनाही सांगतात. तरी तिघांच्याही बाबतीत जर सांगायचं मला, आणि सरचं एक शेवटचं उदाहरण मला खूप छान आठवलं मित्रांनो, की ज्यावेळेस स्वतःवर कुठलीही गोष्ट घडते पहा, की स्वतःवर गोष्ट घडल्यानंतर कशाही पद्धतीचे आपण प्रयत्न करतो आणि ते फायनलाइज काही ना काही मिळवण्याचा करतो. अगदी त्या पद्धतीनं मी माझे रिअल स्वतःचं उदाहरण सांगतो की माझी मुलगी होती 12वीला. 12वीला असताना मी
आणि शाळेचा एक महिना वाया घालवलाय अशी एक भावना होती शिक्षकांच्या मनात. पण निश्चितपणानं सांगता येईल आपल्याला की ती जी भावना होती ती थोडीशी आपल्या मागील प्रशिक्षणाच्या संदर्भानं आपल्याला आलेल्या अनुभवानुसार थोडीशी चुकीची ठरली आणि खरंच हे प्रशिक्षण खूप छान झालंय. विशेषतः आपल्या कुलासंदर्भात सरांनी सुद्धा सांगितलं, शेख सर असतील, पूर्णाल सर असतील आणि आपले कंठाळे सर असतील, तीनही हे जे आपले साधन व्यक्ती आहेत जिल्ह्यावरून प्रशिक्षण घेऊन ट्रेनिंग घेऊन आपल्याला इथं ट्रेनिंग देण्यासाठी इथं आल्यानंतर आपल्यापैकीच आपण त्यांच्याशी संवाद साधताना काही चर्चा करताना आपल्याकडून काही कमी जास्त झाला असेल, परंतु त्यांनी त्यांचा संयम सुटू दिलेला नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे कुठेतरी असं म्हटलेलं आहे की सामर्थ्य आणि नम्रता एका ठिकाणी नांदत नाही. ज्यांच्याकडे सत्तेचं सामर्थ्य असते ते नम्र असू शकत नाही, ते कुठं त्यांच्यात मगरुरी असते. आणि यांच्याकडे सामर्थ्य आहे गुणवत्तेचं, ज्ञानाचं, त्या दृष्टिकोनातून यांचं सामर्थ्य म्हणजे गुणवत्ता आणि नम्रता, इतकी विनयशीलता यांच्यामध्ये, आपलं सगळं त्यांनी सहन केलं.
त्यांच्याकडून काही गोष्टी झाल्या असतील त्या अनवधानानं झाल्या असतील, पण आपल्याकडून आपण जे कॉमेंट्स करत होतो किंवा इंटरॅक्शन करत होतो, संवाद साधत होतो, आपण हे जाणीवपूर्वक काही केलेलं नाही, पण त्याच्यातून जरी काही झालं असेल तरी पण या तीनही साधन व्यक्तींनी इतकं सहन केलं आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे खूप त्यांनी आपल्याला सहकार्य केले. या प्रशिक्षणातून आता म्हणजे आता चर्चा झाली सरांनी सांगितल्याप्रमाणे पेज टू पेज एकही घटकाचा त्यातला एकही मुद्दा सोडलेला नाही आणि कुठेही आपल्या सर्वांना त्यांनी बोर पण केलेलं नाही आणि कुठेही आपल्यावर सक्ती पण केलेली नव्हती त्यांनी, तरी पण आपल्या कुलामध्ये सर्वांनीच खूप छान पद्धतीनं काही आपल्या कृती असतील, काही आनंददायी गोष्टी असतील त्याच्यामध्ये सहभाग घेऊन खूप छानपैकी प्रशिक्षण घेतलं. या प्रशिक्षणाचा निश्चितपणानं आपल्या शाळेवर उपयोग होईल. आम्ही 3-4 जण सहज चर्चा करू लागलो की हे गोष्टी आपले सगळेच बांधव जवळपास बंधू भगिनी शाळेवर काम करत असताना जर आपण खरं काम करणारे आपण आहोत तर आपण जर बघितलं तर बरेचशा लोकांना याचा अनुभव आहे की हे आपण काम करतो, आता फक्त त्याला विशिष्ट एका ह्या मार्गाने आपल्याला न्यायचं, साच्यात बसवायचं, काम करतो आपण पण त्या साच्यामध्ये बसवायचं. मुलांसाठीच आपलं आयुष्य आहे, म्हणजे मुलांसाठी आपली सेवा आहे, ती सेवा आपण पत्करलेली आहे. तर ते शेवटचं उदाहरण जे सरांनी सांगितलं ते फार मला भावलं, मला पण ते मनातून नेहमी वाटतंय की आपण आपल्या मुलांची जितकी काळजी घेतो तितकी काळजी शाळेमधले सर्वच मुलं, माझ्या वर्गातलीच नाही तर माझ्या शाळेतले सर्व मुलं माझे, या भावनेनं जर आपण खरंच काम केलं तर निश्चितपणानं आपल्या आयुष्याचं सुद्धा सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एक उदाहरण सांगतो फक्त मी, जसं सरांनी सांगितलं तसं, म्हणजे माझ्या बाबतीत नाही, सर्वांच्याच बाबतीत, आपण आपल्या मुलांसाठी स्वतःच्या शाळेतले पेपर असतील किंवा कुठलेही पेपर असतील, त्या पेपरला जर एखादा मार्क कमी जास्त झाला तर आपण जितकी काळजी घेऊन त्या तिथपर्यंत जातो सरांपर्यंत, कुठं चुकलंय, काय झालंय, कशामुळं मार्क कमी पडले, कोणता घटक आहे, त्याच्यात काय सुधारणा करणं गरजेचं आहे. आपल्या मुलांना जितकं आपण बारकाईनं सांगतो का नाही तितकं बारकाईनं सांगण्यासाठीच हे प्रशिक्षण खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि स्पॅफ हा सुद्धा एक म्हणजे शाळा सिद्धीनंतर आलेला जो हा बदल आहे खूप छान आहे, किचकट आहे, थोडासा क्लिष्ट आहे, थोडा वेळखाऊ आहे, पण शाळेसाठी काम करणाऱ्या लोकांना एक दिशा देणार आहे. आणि ह्या प्रश्नातून खूप चांगल्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळाल्या, त्या आपण घेतल्यात, त्याचा निश्चितपणानं आपण सर्वजण शाळेमध्ये इम्प्लिमेंटेशन करूयात. आणि तीनही साधन व्यक्तींनी आम्हाला सुद्धा जे सहन करून घेतलं त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं मी धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.
लोकांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या आणि मलाही बसल्या बसल्या आपणही दोन शब्द बोलावे असे वाटले म्हणून मी दोन या ठिकाणी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत शिक्षक समृद्ध प्रशिक्षणचा टप्पा चौथा पूर्ण झालेला आहे. मित्रो, मी 3 जिल्ह्यामध्ये अनेक प्रशिक्षण घेतले आहे. जवळपास 36 वर्षाची माझी सेवा झालेली आहे आणि प्रशिक्षण घेत असताना हा शेवटचा टप्पा हा प्रतिक्रिया व्यक्त करणे किंवा आभार प्रदर्शन करणे हा असतो. म्हणून आज या शिवरायाच्या पावनचरणी नमवून आपला माथा शब्दामधून संपूया या प्रतिक्रिया अनुभवाची ही गाथा. म्हणून मित्र हो, हे प्रशिक्षण घेत असताना एक माणसावर एक वेगळं दडपण येते, परंतु तणावमुक्त वातावरणामध्ये प्रशिक्षण झालं. हे प्रशिक्षण कधी झालं, कसं झालं हे आपल्याला कळलंच नाही. परंतु त्या ठिकाणी अनेकांनी अनेक उपमा दिल्या, परंतु ह्या शिक्षकांचं, प्रशिक्षकांचं श्री पूर्णाळे सर असतील, श्री शेख सर असतील, आमचे श्री कंटाळे सर असतील, यांना मी या 2 वर्षामध्ये ओळखतो. परंतु खरंच बुद्धिमत्ता अलौकिक आहे. शेख सरांचं जर तुम्ही ऐकलं तर किती सुंदर असं विवेचन त्यांनी केलं आहे. आपण जरी एखादा प्रतिप्रश्न जरी केला त्याला कसं उत्तर देता येईल, त्याचं समाधान कसं करता येईल, आज अगदी हसतमुख मुखाने त्यांनी आपल्याला उत्तर दिलेलं आहे. म्हणून मित्र, आपण गुणवान आहात, ज्यांच्यापेक्षा शिक्षण आपलं जास्त असेल, आपण खूप हुशार असतात, परंतु या स्टेजवर येऊन प्रशिक्षण देणं, बोलणं ही काही साधी गोष्ट नाही असं मला वाटते. कारण का आपण खूप हुशार आहात, जागेवर बसून काही बोलू शकतो, परंतु आपल्याला प्रत्यक्षात बोलण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होतात. म्हणून त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि जे काही या प्रशिक्षणामध्ये ज्याप्रमाणे रामाच्या सहवासात हनुमान धन्य झाले, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाले, त्याचप्रमाणे या प्रशिक्षणाच्या निमित्तानं आपण सुद्धा या माणसाच्या सहवासाने आपण धन्य झालो असं म्हटल्यास काही वावगं ठरणार नाही. म्हणून मित्र हो, या प्रशिक्षणामधून त्यांनी मानके किती, प्रत्येक मानकात काय स्तर आहे, काय त्याच्यामध्ये कुठले क्षेत्र आहे त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. कुठल्याही प्रशिक्षणाचा हा मुद्दा एवढाच असतो की जसं आपल्याला वाटते की माझा मुलगा हा IAS झाला पाहिजे, माझा मुलगा हा कलेक्टर झाला पाहिजे, माझा मुलगा हा विशिष्ट पदावर गेला पाहिजे, असं जसं आपल्याला वाटते तसं जर आपल्या विद्यार्थ्याला विषयी जर हे भावना जर आपण ठेवली तर नक्कीच आपलं सार्थक होईल. कुठलंही प्रशिक्षण पुण्य म्हणजे काय, चांगला व्यक्ती कशाला म्हणावं, पुण्य म्हणजे एखादं काम आपल्या हाती जे काही सोपवलं असेल ते प्रामाणिकपणे करणे आणि मनातून करणे म्हणजेच त्याचा अर्थ पुण्याची गोष्ट आहे. अनेक गावात आपण नोकरी करतो तर बरेचसे शिक्षण समिती असेल, गावातले पालक असेल, 10 जरी शिक्षक असतील तर एखाद्या शिक्षकाचं आवर्जून नाव घेतात. मग ते पूर्णाळे सर असतील किंवा शेख सर, आमच्या शाळेत 10चा स्टाफ आहे हो, परंतु तो शिक्षक फार उत्तम आहे, तो शिक्षक फार चांगला आहे. अनेक गावात अशा प्रतिक्रिया मला तरी ऐकायला मिळतात सर. म्हणून तुमचंही सगळ्यांचं त्या प्रतिक्रियेमध्ये नाव असावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि विद्यार्थ्यांना जर प्रगत करायचं असेल, जर आपला विद्यार्थी शिकून त्यानं कुठल्या तरी कौशल्यावर आधारित राहिला पाहिजे, तो शिक्षण घेऊन वाया गेला नाही पाहिजे, यासाठी अतिशय सुंदर अशी संकल्पना या शैक्षणिक धोरणामध्ये मांडलेली आहे. आणि आपण सगळे काही कामं करतो, परंतु त्याचा खरंच पुरावा आपल्याकडे नसतो. मी सुद्धा अनेक विद्यार्थ्यांची भाषणं घेतलेली आहेत. पहिलीचा विद्यार्थी 10-10 मिनिट बोलतोय. माझी 36 वर्षाची सेवा झालेली आहे आणि या काळामध्ये मला जे काही करता येईल ते मी सुद्धा करण्याचा प्रयत्न करतो. जर जवळपास माझं 57 वर्ष रनिंग वय चालू आहे, पण मला कधी विद्यार्थ्याच्या समोर गेल्यानंतर मला वय एवढं माझं आहे किंवा थकवा कंटाळा कधी आला, मला जर तुम्ही 6 तास जर एका तास जागेवर उभा टाकून जर मला बोला म्हणत असाल तर मी 6 तास सुद्धा एका जागेवर बसून बोलण्याची तयारी माझी असते सर. म्हणून प्रत्येकाने हे करावं एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि नक्कीच आपले विद्यार्थी हे पुरावा जोडण्यासाठी म्हणून प्रत्येक पुरावा देण्यासाठी म्हणून आपण काम करतो, पण त्याचा पुरावा शास्त्राला बघायचा आहे आणि हे नक्कीच आपण काम करणारे शिक्षक आहोत. नक्कीच तुमच्यामध्ये धमक आहे ती करून दाखवणार, यात मला कुठलीच शंका नाही. जाता जाता एवढंच म्हणेल मी की फुले नित्य फुलतात, ज्योती अखंड जळतात. फुले ही नित्य जळतात, ज्योती अखंड जळतात. आयुष्यात चांगली माणसं न कळत मिळतात. तोडणं हा क्षणाचा खेळ असतो, पण जोडणं हा संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. म्हणून विद्यार्थ्याच्या आयुष्याचा मेळ जुळवण्यासाठी हे प्रशिक्षण अतिशय उत्तम ठरेल आणि नक्कीच आपण त्याचा मेळ जुळवताल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि खरी पोच पावती तुम्हाला यातून आम्ही शिक्षक म्हणून देऊ एवढी निश्चित ग्वाही मी सर्वांबरोबर देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी क्वचितच एवढ्या लोकांसमोर पहिल्यांदाच बोलतोय.
नाही नाही, तुम्ही जास्त लोकांसमोर बोलतात.
तर मी अगोदर सरांनाही सांगितलं, मी ॲज अ CBSE teacher म्हणून काम करतोय. तर 2021 पासून आज जे प्रशिक्षण झालं ते ट्रेनिंग आम्ही करतोय, ऑफलाईन करतोय, ऑनलाईन करतोय. पण जेवढं आकलन मी ह्या 4 दिवसात किंवा 5 दिवसात झालंय तेवढं आकलन त्या चारही वर्षात झालं नाही माझं, कारण हे मातृभाषेमध्ये होतं आणि याचं श्रेय ह्या सर्व आपल्या टीमला जाते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी की जसं आता यावेळेस NEP नुसार किंवा जो काही आराखडा आहे आपल्याला विद्यार्थ्याच्या क्षमतेवर काम करायचं आहे. तर एक विज्ञान शिक्षक म्हणून जे आमचे 3 कॉम्पिटिशन असतात सर, एक विज्ञान ड्रामा म्हणजे सायन्स ड्रामा, त्याच्यानंतर विज्ञान सेमिनार, त्याला आपण सायन्स सेमिनार म्हणतो, आणि एक सायन्स एक्झिबिशन. तर माझं दरवर्षीचं टास्क हेच असते की ह्या 3 टीम मला निवडायच्या. तर त्याच्यामध्ये एक वक्ता लागतो, एक कलाकार लागतो आणि एक सब्जेक्टचं नॉलेज असणारा विद्यार्थी लागतो. आणि याचंच एक उदाहरण म्हणून मी प्रत्येक वर्षी करत असतो. तर मागच्या वर्षी एक विद्यार्थिनी होती, तिचं वक्तृत्व खूप चांगलं होतं, ते भजन कीर्तन वगैरे मी एकदा पाहिला तिचा व्हिडिओ, आणि 9th मध्ये ती माझ्या संपर्कात आली आणि एक सेमिनार मागच्या वर्षी विषय होता आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि मी बस टॉपिक दिला आणि सोडून दिलं दरवर्षीसारखं, त्याच्या अगोदर भरडधान्य होतं. पण त्या विद्यार्थीनं तो कॅचअप केला, 5 स्लाइड तयार केल्या, 7 मिनिटाचं भाषण तयार केलं, तिनंच केलं आणि तिला मी जस्ट प्लॅटफॉर्म दिला. पहिलं झालं यशवंत विद्यालयामध्ये, तिथं तालुक्याला पहिला नंबर आला, जिल्ह्याला गेलो पहिला नंबर आला, विभागीयला गेलो, विभागीयला आता कॉम्पिटिशन वाढलं, तिथे पहिला नंबर आला. भाषण तेच, PPT तीच, तिनंच तयार केलेली. आणि त्यासोबतच आम्ही स्टेट लेवलला गेलो अमरावतीला, तिथे सुद्धा सर पहिला नंबर आला.
आणि हा, इथेच न थांबता आम्ही नॅशनल लेवलला सुद्धा गेलो.
त्याच्या पुढचं आहे का? त्याच्या पुढचं आहे का? नॅशनल लेवल.
प्रत्येक ठिकाणी आम्ही सांगितलं की सुधारणा करा, सुधारणा करा. आमच्या दोघांचं एकच ठरलं होतं, आपण तुम्ही जे केलंय त्या बेसवरच सिलेक्शन झालेलं आहे, याच्यामध्ये काही सुधारणा करायची नाही आणि डिस्टर्ब नाही व्हायचं. नॅशनलला सुद्धा गेलो सर, तिथे सुद्धा पहिलाच नंबर होता, पण आपण आयोजक असल्यामुळे, महाराष्ट्र आयोजक असल्यामुळे नॅशनलला आपण रनरअप राहिलो. आणि ही 42 वर्षातली पहिली घटना होती आपल्या महाराष्ट्रात नॅशनल. तर मला काही जास्त भाषण नाही देता येत, पण याच पद्धतीनं शिकवण्याचं आणि अध्यापन करण्याचं काम असते माझं.
भाषणापेक्षा कृती महत्वाची.
हा,
भाषणात काय आपण जास्त बोलतोच ना, कृती महत्वाची.
हो हो,
करणं करणं महत्वाचं.
हो ना.
नक्कीच.
त्याच्यामुळे बोलले नाही ते.
तर पाच इथं आपल्या शिक्षक समृद्धी प्रशिक्षण जमलेल्या माझ्या आपले master trainer Shri Kanthale sir, Shaikh sir, Purnale sir आणि सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी. तर आजपर्यंत आता सरनं सांगितलं, आपले सरचं नाव विसरलो मी.
चौरे सर, चौरे.
हा, वडजे आमच्या केंद्रात आलते, पण थोड्याच दिवसामध्ये ते इकडे गेलेले आहे.
वडजे सर आहेत.
तर अतिशय जास्त सेवा त्यांची झालेली आहे सरची. तर खरंच आपण खूप प्रशिक्षण आतापर्यंत घेतले आणि काही नवीन सुद्धा शिक्षक आहेत कमी प्रशिक्षण घेतलेले. आपण प्रत्येक गोष्ट करतो, फक्त ती एका साच्यामध्ये आपल्याला टाकायची असते. कारण सरनं सांगितलं की कोणती जरी ट्रेनिंग आली तर जसं मोबाईलला आपल्याला अपडेट करावं लागतं, तसं आपल्याला आपला अभ्यास म्हणा किंवा नॉलेज म्हणा किंवा ज्ञान म्हणा किंवा नवीन उदाहरणं सुद्धा अपडेट करावं लागतात. आता शिंदे सरला जसं काल कांटा सरला म्हणलो, तुम्ही उदाहरण कशासाठी द्यायले, तर ते उदाहरण एक कसं असतंय काय, आपण एक सारखं जर एखादी गोष्ट नुसतं शिकत बसलो तर त्याच्यात आपलं मन लागत नाही. तेव्हा थोडंफार जर ते थोडं उदाहरणं वेगवेगळे जर दिले, जसे आपल्याला इंदोरीकर महाराज कीर्तन माहिती आहे, त्याच्यामध्ये ते हसी मजा करतात म्हणून लोक त्यांच्याकडे वाढतात आणि प्रत्यक्ष जीवनाशी ते निगडीत बोलतात, त्याच्यामुळे आपण तिकडे सहज त्यांच्याकडे जातो. आपण तसं करण्यासाठी सुद्धा कधी कधी अध्यापन करताना म्हणा किंवा ट्रेनिंगमध्ये शिकवताना सुद्धा त्याचे उदाहरणं द्यावं लागतात आणि त्याच्यामध्ये आपण समरस होतो. तर मला सांगायचा मुद्दा हाच आहे की आपण किती जरी प्रशिक्षण घेतले, फक्त त्यातून आपल्याला विद्यार्थ्यापर्यंत काय द्यायचं हे महत्वाचं आहे. जर आज आपण विद्यार्थ्यापर्यंत जर नाही पोहोचलो तर मग त्यातून काही साध्य होणार नाही. आता मी एक ट्रेनिंगमधली एक मी ऐकलेली गोष्ट सांगतो तुम्हाला की असं कोणतं एक ट्रेनिंग मला आठवत नाही, त्या ट्रेनिंगमध्ये एक गोष्ट मला एक मास्टर ट्रेनर सांगितली होती आम्हाला कुलामध्ये एक 10-15 वर्षाखाली, की एक नवरा बायको शिक्षक असतात आणि एका शाळेमध्ये ते दोघं जण अध्यापनाचं काम करीत असतात आणि त्या शाळेमध्ये ते राहत असतात. तिथं एक 15-20 वर्षाखाली समजा जुने लोक शाळेमध्येच राहायचे आहे का नाही, तर राहत असताना त्यांना एक छोटी मुलगी असती आणि ती छोटी मुलगी दररोज त्या शाळेमध्ये असायची, शिक्षण घेत असायची. आणि ती विद्यार्थिनी एका दिवशी काय होते की ती एकच मुलगी ती खेळता खेळता एका शाळेतल्या पाण्याच्या हौदामध्ये पडते आणि समजा पडून ती मरते. तर ते कोणाला माहीतच नसते ती हौदामध्ये पडलेली. आणि नेमकं काय होतं, आता सगळे शाळा सुटती, सगळे विद्यार्थी जातात आणि सरची मुलगीच सापडत नाही. आणि मग ते दोघं नवरा बायको परेशान होतात, बाबा आपल्या मुलीला काय झालं, कुठे गावात गेली का कुठं शेतात खेळायला गेली, खेड्यातली शाळा असते. आणि मग असं केल्यानंतर सगळा गाव शोधतो, तिला मुलगी कुठं सापडत नाही. तर मुलगी तर शाळेतच हौदात पडलेली असते ती. आणि नंतर मग त्या मुलीची बॉडी फुगून वर येते आणि सहज कोणतरी पाहते, त्या मुलीला वर काढतात आणि सरच्या लक्षात येते. मग सर तिला ताबडतोब दवाखान्यात घेऊन जातात, ती डेड झालेली असती. आणि त्या वेळेला सर काय करतात, त्या मुलीचं शरीर अवयव दान करतात. आणि अवयव दान केल्यामुळं काय होतं माहिती आहे का, आता ते सरला तर काही माहीत नसते ही अवयव कोणाला दिले, ती लवकर दिल्यामुळे तिचे सगळे अवयव कामी येतात. आणि सर एक बऱ्याच दिवस झाल्यानंतर, एखाद दोन वर्ष गेल्यानंतर म्हणा समजा सर एका बस स्टँडवर उभे असतात आणि बस वगैरे लागलेले असतात, बरेचसे लोक येत जात असतात आणि सरला एक मुलगी दिसती आणि त्या मुलीच्या डोळ्याकडे सर पाहतात. तर सरला वाटतं की हा नाही, डोळे आपण कुठं पाहिलेले, या डोळ्यामध्ये विशेष काय की मी आज डोळे बघून आपल्याला काहीतरी त्यांना एक मनातून अशी जाणीव होती. तर ते त्या मुलीजवळ जातात, बोलतात, मग तिच्या पालकाशी बोलतात. तर ते नंतर इतिहासात गेल्यानंतर कळतं की या मुलीचे डोळे हे सरच्या मुलीचेच असतात. म्हणजे पहा किती गोष्ट आहे की अवयवदानानंतर सरला बऱ्याच वर्षानंतर जिवंत मुलगी त्या मुलीमध्ये सापडली, म्हणजे किती मोठी गोष्ट झाली आहे का नाही. आता जिंतूरमध्ये काल परवा एक अपघात झाला, तुम्हाला माहीत असेल, 25 वर्षाच्या मुलांना एक 4-5 त्याचे अवयव कामी आले. म्हणजे काही गोष्टी माणूस अशा काही करतो की ते आयुष्यभर तुम्ही त्याचे कशा नाही त्याचं ऋण फेडू शकत नाही. तर मला सांग, मुद्दा हा होता माझा की माणसानं सुद्धा काही गोष्टी अशा करायला पाहिजे की आता माझेच काही बरेचसे विद्यार्थी आहेत, मी जिंतूरमध्ये सुद्धा 11 वर्ष एका शाळेवर राहिलेलो आहे सायखेडा म्हणून, की ते माझे आता विद्यार्थी MD झालेत, काही STI झालेत, ते अजूनही माझ्या संपर्कात असतात. तर ते जेव्हा त्या विद्यार्थ्याचा आपल्याला फोन होतो किंवा ते आपल्याला मान देतात तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्याला जीवनामध्ये पैसे नाही तर काहीतरी आपण करणं आवश्यक आहे. तर जसं सर म्हणले की कोणतीही गोष्ट करण्यासाठी आपल्या स्वतःच्या मुलापासूनच करायला पाहिजे आपण. जसं मुलाची क्यू आपल्याला जास्त येते तशी शाळेतल्या मुलाची सुद्धा क्यू आली पाहिजे, तेव्हाच शिक्षणाला कुठेतरी आपण त्याच्यात बदल घडू शकतो. तर आजच्या ट्रेनिंगमध्ये सरनं आपल्याला बरेचसे उदाहरणं दिली, दोन्ही तिन्ही सरनं एक आदर्श पूर्णाळे सर तर माझ्या केंद्रामध्येच आहेत, कंठाळे सर माझ्या केंद्रात आहेत आणि शेख सर मला माहीत आहेत तालुक्यात असल्यामुळं, त्याच्यामुळं आपण सगळेच आदर्श आहेत आणि सगळंच सगळंजण करतो आपण. असं म्हणता येणार नाही की ह्यो जास्त आदर्श आहे मी कमी आहे, तर शिक्षक हा आदर्शच असला पाहिजे. फक्त आता असं म्हणता येणार नाही की एखादा आदर्श शिक्षक आहे तो काहीच करीत नाही, खूप करीत असतो पण तो दाखवीत नाही. बरेचसे लोक आहेत काही न करता दाखवणारच जास्त आहेत.
खरं सांगायला मी तुम्हाला की मोबाईलमध्ये आता आमचे माझे मित्र असे आहेत की ते शाळेत नाहीत, पण शाळेचे स्टेटस ठेवायला रोज, दुधामध्ये सुद्धा नाही. असं म्हणायचं मला त्याला दुखवायचा भाग नाही की तुम्ही प्रत्यक्ष काय आहेत, हातीचे सुळे माहिती आहेत तुम्हाला, कोणते येतं की दाखवायचे वेगळे खायचे वेगळे.
Yes sir. वेगळे.
तसा प्रकार माणसाच्या जीवनात कधीच नसू नये कोणाच्याच, की जे आपण आहे ते ऍक्च्युअली दाखवा तुम्ही, आहे का नाही.
येस, कधीच नाही.
तर बरेचसे लोक असे सुद्धा आहेत की मल्टीमीडियावर जास्त आहेत, आहे का नाही. तर त्याच्यामुळे आपण थोडं करा पण ते मन लावून करा, तरच आपण जीवनात आपल्या मुलाला सुद्धा त्याचा आशीर्वाद मिळणार आहे.
Yes yes.
सरनं सांगितलं की माझी मुलगी आज Engineer आहे, आहे का नाही.
Engineering.
बऱ्याच शिक्षकांचे सगळे पाल्य हे उच्च शिक्षण घेत आहेत, आहे का. ते फळ मिळणार आहे. तुम्ही इमानदारी कोणी करा, कोणी असो, तर त्याचं फळ त्याच्या मुलाच्या रूपात आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे परीक्षेतून एकच सांगायचं मत आहे माझं की आपण जरी सिनियर असलो, सरनं आता किती सेवा झाली 36 वर्ष, पण अजूनही त्यांचा उत्साह वाखाणण्याजोगा आहे.
खरं आहे हो.
या वयामध्ये जर ते इतकं 6 तास बोलतात किंवा उभं राहतात, मग ती मानसिक शक्ती बी लागते माणसाला. आता इथं बसून आम्ही तुम्हाला गप्पा आणणं विनोदाचा भाग होता, त्याच्यात काय आम्हाला तुम्हाला टॉर्चर करायचं नव्हतं, की आम्हाला कसं की बुवा आपलं वातावरण बी चांगलं राहिलं पाहिजे, किंवा आम्हाला का तुम्हाला आखडण्याचा इथं आल्यावर बोलणं आणि इथं जसं तुम्हाला 2 तास बोलायचं तर तुम्हाला 10 तास अभ्यास करावा लागतो, तेव्हा तुम्ही कुठेतरी एखादा तास बोलता, आहे का नाही.
नाही नाही नाही, हो, नाही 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 नाही. Yes yes yes. नाही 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 नाही.
तर असं इथं येऊन तुम्ही एक तर जिल्ह्यावर घेणं, राज्यावर घेणं, आणि इथं येऊन एक महिना होऊन ती तुमची मानसिक स्थिती टिकून ठेवली मास्टर ट्रेनर, ती एक मोठी गोष्ट आहे. तर माझं एक म्हणायचं की प्रत्येक शिक्षक हा काही ना काही करतो, हा आदर्श आहेच, तो आदर्श बाप आहे, आदर्श तो शिक्षक आहे, सगळ्या भूमिकाच आदर्श आहे. फक्त काही जण दाखवित नाही, काही दाखवतात. तर एकच गोष्ट ठेवा की आपण आपल्या शाळेवर गेल्यानंतर किमान 50% तरी काम करा, तर तुम्ही जीवनात तुमच्या मुलाच्या रूपांतरी तुम्हाला यश मिळणार आहे आणि ते कुठं तुम्हाला कोणी फेल करू शकणार नाही. एवढे आजच्या ट्रेनिंग घेतल्याबद्दल, माझं ऐकून घेतल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
नाही.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
आपण आज 5 दिवस झाले की हे शिक्षक क्षमता वृद्धीचं प्रशिक्षण घेत आहोत आणि आजच्या या प्रशिक्षण, आज जे 5 दिवसाचं जे प्रशिक्षण आहे त्या प्रशिक्षणामध्ये आपल्याला जे रिसोर्स पर्सन लाभलेले आहेत तर त्यामध्ये तिघा जणांनीही आपल्याला खूप सुंदर असं प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि या प्रशिक्षणाच्या माध्यमातून जे आपल्याला त्यांना द्यायचं होतं की शिक्षक क्षमता वृद्धी त्याच्यामधून व्हायला पाहिजे, अशा पद्धती सुंदर अशा पद्धतीचं त्यांनी प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि पुस्तक जर आपण चाळलं तर त्याच्यातले जे मुद्दे पाहिले तर प्रत्येक मुद्द्यांना त्यांनी अगदी सखोल असं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. आणि आपण जेव्हा आपण शाळेवर जाऊ तेव्हा शाळेवर जर गेलो तर या पुस्तकामधून जे आपल्याला घ्यायचं आहे किंवा शाळेवर जे आपल्याला उपक्रम राबवायचे आहेत किंवा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे 2020 ते राबवायचं आहे आणि त्यामध्ये जेव्हा आपल्याला जे उपक्रम वगैरे घ्यायचे असतील त्यामध्ये ह्या प्रशिक्षणाचा नक्कीच आपल्याला फायदा होईल आणि आपल्याला पुस्तकही बघायची मला वाटेल की गरज वाटणार नाही. एवढ्या सुंदर पद्धतीनं त्यांना आपला एक एक मुद्दा त्यांनी आपला इथं म्हणजे हे केलेला आहे, अभिव्यक्त केलेला आहे आणि आपल्या गळी उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप सुंदर असं त्यांचं मार्गदर्शन झालेलं आहे आणि आतापर्यंत आपण जे प्रशिक्षण घेत होतो तर जे रिसोर्स पर्सन आहेत ते राज्यस्तरावर प्रशिक्षण घेऊन यायचे आणि जेव्हा ते म्हणजे तिथं प्रशिक्षण घ्यायचे तर आपल्यापर्यंत जेव्हा ते यायचे तर 50% त्यांचं ते तिथं विसरलेलं असायचं. परत आपल्यापर्यंत जेव्हा आले, आपल्याला जेव्हा प्रशिक्षण दिलं तेव्हा 25% पर्यंत आपल्यापर्यंत आलेलं असायचं. आणि आपण जेव्हा शाळेवर जायचो तर त्याच्यातलं किती टक्केपर्यंत जायचं हे मी नाही सांगणार, परंतु अशा पद्धतीनं प्रशिक्षण व्हायचे. पण आता सरांनी जे प्रशिक्षण दिले तर ते प्रशिक्षण मला वाटतं की त्यांनी जे 100% तिथून घेतले आणि आपल्यापर्यंत त्याच्यामध्ये त्यांच्याजवळचं जे ज्ञान आहे ते पण मिक्स करून देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे 100%च्या पुढं मी म्हणेन की त्यांनी आपल्याला प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि तुम्हाला सर्वांना मी असं म्हणजे आमच्या सर्वांच्या वतीनं सांगते की आम्ही देखील तुम्ही जे दिलेलं आहे ते विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच पोहोचू. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे 2020 त्याच्यामध्ये जे चेंजेस झालेले आहेत त्यानुसार शाळेवर गेल्यावर अध्यापन करू. मुलांचं जे अध्यापन आहे ते क्षमताधिष्ठित नक्कीच होईल आणि विद्यार्थ्यांचं HPC वगैरे सर्व काही आम्ही व्यवस्थितपणे पार पाडण्याचा प्रयत्न करू. इथं मला स्टेज उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
समारोप आहे. कारण आमचं जिल्ह्यावर प्रशिक्षण झाल्यानंतर इथे 4 टप्पे झाले आणि हा शेवटचा टप्पा आमचा याचा समारोप आहे. आणि ह्या प्रशिक्षणामधून मला सुद्धा खूप काही शिकायला भेटलं. कारण जेव्हा एखादा मुद्दा यायचा त्या मुद्द्यावर आम्ही चर्चा करायचं, तर चर्चा करत असताना खालच्या प्रशिक्षणार्थ्यामधून सुद्धा अनेक गोष्टी त्या आम्हाला समजायच्या, त्यातून आमचं सुद्धा नॉलेज वाढत जायचं. जसं की काल आहेर सरनं सांगितलं होतं की ते ओरिसा कुठेतरी असताना त्या ठिकाणी ते न वरचे शब्द जास्त यायचे.
हैदराबाद, आंध्र.
हा, तर असे नंतर अगोदर कटारे सर होते, कटारे सरनं सुद्धा त्या ई पोर्टफोलिओ खूप छान केलता, त्यांनी वर्गामध्ये दाखवला सुद्धा होता हे सर्वांना. म्हणजे असे प्रशिक्षणार्थ्यांमुळे सुद्धा आम्हाला बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटल्या आणि त्यातून सुद्धा आम्हाला खूप आनंद वाटला. त्याचबरोबर जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं ध्येय काय याचं, तर शिक्षकाला त्याचा पूर्वीचा सन्मान वापस करून देणे हे एक ध्येय आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी सुद्धा. म्हणजे आता आपला सन्मान केलेला आहे हे आता जवळपास काय झालेलं आहे हे सर्वांनीच मान्य केलेलं आहे. मग तो जो पूर्वीचा जो सन्मान होता तो सन्मान मिळवण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला अध्यापन करावं लागेल हे आपल्याला ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. हे खूप छान प्रकारे कृतीमधून आहे. काही काही गोष्टी आपल्याला मुलांच्या क्षमता ओळखून घ्यायच्या आहेत, म्हणजे हे केल्यानंतर आपला जवळपास सन्मान भेटेल असं नॅशनल एज्युकेशन पॉलिसीला असं वाटत आहे. आणि मला वाटतं की जर आपण असं केलं तर खरंच खरंच काय होईल, विद्यार्थी त्यामधून जर क्षमता निश्चित झाला, त्याचबरोबर जे व्यावसायिक शिक्षण आता आपल्यामध्ये आलेलं आहे इयत्ता 6वीपासून, तर व्यावसायिक शिक्षण जर घेतलं तर विद्यार्थी सुद्धा काय होणार आहे, सक्षम होणार आहे. आणि सक्षम झाल्यानंतर 21व्या शतकामध्ये आवश्यक असलेले कौशल्य त्यामध्ये प्राप्त होणार आहेत. म्हणून निश्चितच आपण काय करूया, आपल्यामध्ये तो बदल करून घेऊया. कारण माणसाची प्रवृत्ती कशी असते की बदल करण्यात माणूस तयारच नसतो.
आपल्याला माहिती आहे, आपण एखादी गोष्ट जर करत असो तर आपण तीच करत होतो. आता उदाहरणादाखल घेतलं, आपण कुठेतरी बाहेर गावी गेलो आणि ज्या ठिकाणी आपण बाथरूमचा वापर करतो, पहा तुम्ही एक महिन्यानंतर गेल्यानंतर काय करता तुम्ही? त्याच बाथरूमचा वापर करता, तुम्ही दुसरीकडे जाणार नाही. म्हणजे इतकं आपण काय करतो, स्वतःमध्ये बदल करण्यास तयार नसतो.
साचेबद्ध.
हा, साचेबंद असतो आपलं. पण आता आपल्या या ठिकाणी काय करायचं की आपल्यामध्ये बदल करून घ्यायचा आहे. कारण कोणतंही ज्ञान नवीन आलं, जसं की जुनं ज्ञान जेव्हा आउटडेटेड होतं त्यामध्ये बदल करावाच लागतो. त्यामुळे आपल्याला जर आपण बदल करून घेतला तरच जो आपला जो सन्मान आहे तो सन्मान आपल्याला परत मिळणार आहे. आणि सन्मान परत मिळाल्यानंतरच जे आपल्याला समाधान मिळणार आहे, जे की याच्यामध्ये सुद्धा एक उद्दिष्ट आहे शिक्षकांचं समाधान, त्यातून आपलं समाधान सुद्धा होणार आहे. तर एवढं सांगतो मी. आणि सर्वांनी इतकं छान प्रकारे तुम्ही प्रशिक्षण घेतलं. पहिल्या दिवशी आल्यानंतर मी म्हणलं होतं सर की तुम्ही आतापर्यंत 3 टप्पे झाले, 3 टप्पे झाले, तुम्ही सगळ्यांनी चांगल्या प्रकारे घेतलं, तर काही जणांना ती गोष्ट पडली नव्हती, परंतु तुम्ही सर्वांनी इथं बसून ती गोष्ट सिद्ध करून दाखवली स्वतःच किंवा खरंच प्रशिक्षण चांगलं होतं आणि चांगलं झालेलं आहे. त्याबद्दल सुद्धा तुम्ही तुमच्या सर्वांचे आभार. आणि आपण नेप तुम्ही आणि मी सर्वांनीच आपण काय करूया, ठरवल्याबद्दल आपण अंगीकार करूया आणि नवीन पॉलिसीनुसार विद्यार्थी घडूया असं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.